आता जे आपलं बी जे पीचं सरकार आहे ते खूपच छान काम करत आहे. सर्व महिलांसाठी, वयोवृद्धांसाठी, सगळ्यांसाठी ज्या एस टीच्या बसेस वगैरे जे फ्री केलेलं आहे, तर घरातील अ, कुणीही म्हणत असेल तर चला इकडे काही प्रोग्राम आहे तर लेडीज लगेच तयार होते. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी म्हणायचे की नाही, ज्येष्ठांनीच जायचं. आपण म्हणतो ना की मी करता पुरुष आहे तर मीच जाणार. पण आता ह्या सरकारमुळे कसं झालं, महिलांना प्राधान्य मिळालं. महिला ही स्वतः सक्षम झाली आहे की मी जाऊ शकते. हे कुणामुळे झालं तर हे बीजेपीच्या सरकारमुळेच झालं. वयोवृद्धांना, वयोवृद्ध आपण म्हणायचो नको तुमच्यासाठी हे चांगली नाही आहे एस टी वगैरे बसेस, पण नाही, आता ह्या सरकारमुळे तेही छान झालं. की आत्ताच्या सरकार हे महिला बचत गट म्हणा, दुसऱ्या योजना म्हणा, हे खूप छान हे राबवत आहे. महिला बचत गटांना सगळ्यांना सगळ्या योजना वगैरे सगळं सरकारमुळेच होत आहे.